शिवरायांसारख्या महापुरुषाला आणि महाराष्ट्र या कल्पनेला जन्म देणारे पराक्रमी शहाजीराजे कर्नाटकच्या मातीत कशाबशा वीस गुंठे जमिनीवरच्या उघड्या माळावर एकाकी स्थितीत चिरनिद्रा घेत आहेत. त्या वीरपित्याच्या समाधीवर साधे गंजक्या पत्राचे सुद्धा छप्पर नाही. ही दुरावस्था पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी आणि पोटात गोळा उठेल. गनिमी काव्याच्या युद्धतंत्राची दीक्षा महागुरु shahaji महाराजांनीच आपले पुत्र शिवरायांना दिली होती. एवढेच नाही तर शिवरायांची प्रसिद्ध राजमुद्राही संस्कृत भाषेचे प्रकांड पंडित असलेल्या shahaji राजांनी स्वतः लिहिली होती. त्या shahaji राजांबद्दल लेखक विश्वास पाटील त्यांच्या लेखात काय लिहितात ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अतुल चव्हाण, Khade bolवर आपले स्वागत आहे. जेव्हा सोळाशे चोवीस साली दिल्लीचा बादशहा औरंगजेबाचा आजा जहांगीर आणि विजापूरचा इब्राहिम आदिलशहा यांची फौज येथे चालून आली होती, तेव्हा भातवाडीच्या लढाईत शहाजीराजे आणि मलिक अंबर या दोघांनीच गनिमी कावा नावाच्या युद्धतंत्राला पहिल्यांदा जन्म दिला होता. त्याच्या जोरावर तेव्हा केवळ चाळीस हजारांच्या फौजेनिशी या दोघांनी विजापूरकर आणि दिल्लीकरांच्या एक लाखांच्या फौजेचा धुव्वा उडवला होता. शिमोगा या शहरापासून एक तासाच्या अंतरावर असणाऱ्या दावणगिरी जिल्ह्यातील होजीगिरी नावाच्या खेड्यात शहाजीराजांच्या समाधीस्थळाला भेट दिली. तेवीस जानेवारी सोळाशे चौसष्टला याच परिसरात राजांचा घोड्यावरून पडून अपघात झाला. इथेच महानिर्वाण झाले होते. आज फक्त एकवीस गुंठे जागेत गावाबाहेरच्या माळावर राजांची अत्यंत छोटी एकाकी समाधी दिसते. एखाद्या गरीब शेतकऱ्याच्या शेतातील आई-वडिलांची समाधी सुद्धा यापेक्षा खूप चांगली असते हो. मल्लेशराव यांसारख्या मंडळींनी दावणगिरीमध्ये शहाजीराजे स्मारक समिती स्थापन केली आहे. तिथून ऐंशी किलोमीटर अंतरावर ही मंडळी महिन्या दोन महिन्यातून अधेमध्ये इथे येतात. छोटे व्यवसाय करणारी, मराठी भाषा न जाणणारी ही महाराष्ट्रीयन मंडळी तिकडे shahaji सेवा करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांची ताकद खूप छोटी आहे. जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा सर्वच राजकीय पक्ष इकडे देतात, पण शिवरायांसारख्या सामर्थ्यवान पुरुषाला घडवणाऱ्या त्या महान पित्याकडे महाराष्ट्राचे मात्र साफ दुर्लक्ष झाले आहे. सखोल संशोधन करता असे दिसते की मराठी इतिहासकारांनी व जाणत्या मंडळींनी मुद्दामच छत्रपती शहाजीराजे यांचा खराखुरा इतिहास, त्यांचं असाधारण राष्ट्रीय योगदान, तसेच शिवराय व त्यांच्या श्रेष्ठ पित्यामधील मुलखावेगळे नाते हा सारा इतिहास या सत्य कागदोपत्री घटना अगदी जाणीवपूर्वक दृष्टीआड केल्या आहे, दडपून ठेवल्या आहेत. शिवरायांचे गुरु म्हणून वीस बावीस जणांची नावे चिटवली जातात, पण पूर्ण अभ्यासांती असे लक्षात येते की छत्रपती शिवरायांचे एकच महागुरु होते, ज्यांचे नाव शहाजीराजे भोसले, त्यांचे वडील. थोडक्यात जिजाऊ नावाची महासागरासारखी माता आणि shahaji राजांसारखा पहाडासारखा पिता दैवानेच शिवप्रभूंच्या पाठीशी दिला होता. सोळाशे छत्तीस सदोतीसच्या दरम्यान बेंगलोरचा महाकिल्ला केम्पेगौडा या राजाकडून रणदुल्ला खान आणि त्याचा पुत्र रुस्तुमे जमा यांनी सात महिन्यांच्या लढाईनंतर जिंकून घेतला होता. तो तसाच त्यांनी शहाजी राजांच्या निवासासाठी कायम देऊ केला होता. तेव्हा या किल्ल्याला आजच्या दिल्ली दरवाजासारखे नऊ महादरवाजे होते. किल्ल्याचा घेर एक मैल परिघाचा होता. माहुलीच्या किल्ल्यावर बादशाह शहाजहानशी तह केल्यानंतर शहाजी राजांना जुलमाने कर्नाटकात जावे लागले. तिथे गेल्यावर ते कित्येक वर्ष एखाद्या स्वतंत्र राजा महाराजांसारखे बेंगलोरच्या किल्ल्यात राहत होते. पुण्यात शिवरायांचा सईबाईंशी विवाह झाल्यानंतर शहाजी राजांनी त्यांना कर्नाटकात बोलावून घेतले होते. बेंगलोरच्या किल्ल्यातच shahaji महाराजांनी सोळाशे चाळीस ते सोळाशे बेचाळीसच्या दरम्यान दोन वर्ष स्वतः युद्धशास्त्राचे प्रशिक्षण शिवराय, व्यंकोजीराजे, कोयाजी बाबा अशा आपल्या लाडक्या पुत्रांना दिले होते. शहाजीराजांनी शिवरायांना पुण्यास पाठवताना त्यांच्या नावे पुण्याचा मोकासा करून दिला होता. आपल्या वडिलांनी लिहिलेली सुंदर राजमुद्रा शिवराय वयाच्या बाराव्या वर्षापासूनच कागदोपत्री वापरू लागले होते. त्याआधी संगमनेर जवळच्या पेमगडावर निजामशहाच्या पोराला नाममात्ररित्या गादीवर ठेवून शहाजीराजांनी स्वतंत्र राज्याचा म्हणजेच स्वराज्याचा पहिला प्रयोग पेमगड किल्ल्यावर सोळाशे बत्तीस ते सोळाशे पस्तीस दरम्यान केला होता. तेव्हा महाराजांकडे नाशिकच्या गोदावरीपासून पुण्याच्या भीमेच्या काठापर्यंत चौसष्ट किल्ले होते. शहाजीराजे आवरत नाही म्हणून हिंदुस्थानाचा बादशाह आणि औरंगजेबाचा बाप शहाजहान सोळाशे चौतीस मध्ये महाराष्ट्रावर चालून आला होता. तेव्हा बादशहाने यमुनेच्या काठावरचे ताजमहल या भव्य इमारतीचे चालू असलेले बांधकाम बाजूला ठेवले होते. दक्षिणेत एक स्वतंत्र राजा उभा राहतोय म्हणून इथे येऊन दीड वर्ष शहाजीराजांशी त्याला संघर्ष करावा लागला होता. स्वराज्याचे पहिले सरनोबत माणकोजी धातोंडे आणि चाकणचा वीर फिरंगोजी नरसाळा हे शहाजीराजांनीच आपल्या खजिन्यातील अमूल्य रत्ने शिवरायांना दिली होती. त्या काळात विजापूरच्या सर्वात शूर अशा अफजल खानाचा शिवाजीराजांनी जावळीच्या रणात वध केला. तेव्हा शहाजीराजे विजापुरात सरदार होते. अफजलची दुःखद वार्ता ऐकून बड्या बेगमला बेहोशी आली होती. त्या जागेवरच कोसळल्या होत्या. पण त्या दरम्यान पुत्राच्या गुन्ह्यासाठी विजापुरात दरबारी सेवेत असलेल्या शहाजी राजांच्या अंगाला स्पर्श करायची तिथे कुणाचीही हिंमत झाली नव्हती. यावरूनच शहाजी राजा नावाच्या पहाडी पुरुषाचे विजापूरवर किती उपकार असतील व त्यांचा कसा दरारा असेल याची आपल्याला कल्पना येईल. इतकेच नव्हे तर आदिलशहाची फारसी भाषेतील पत्रे सर जदुनाथ सरकार यांनी अव्वल इंग्रजीत प्रकाशित केली आहेत. त्रयस्थांना सुद्धा लिहिलेल्या पन्नास साठ पत्रांमध्ये आदिलशहा नेहमीच शहाजी राजांचा गौरव शहाजीराजे आमच्या आदिलशाहीचे प्रबळ खांब आहेत असा करायचा. सोळाशे बासष्ट मध्ये उन्हाळ्यात शहाजीराजे महाराष्ट्रात आले होते. तेव्हा बावीस वर्षांच्या दीर्घ वियोगानंतर या महान पितापुत्रांची भेट जेजुरीच्या मल्हारी रायाच्या गाभाऱ्यात घडून आली होती. दरम्यान शाहिस्तेखानाच्या बुडाखाली पुणे होते, त्यामुळे राजांचा परिवार राजगडावर राहत होता. तेव्हा शिवरायांनी आपल्या पित्याला हत्तीवर सोन्याच्या अंबारीत बसवले होते. त्यांच्या समवेत अंबारीत मातोश्री जिजाऊसाहेब आणि मातोश्री तुकाबाई सुद्धा बसल्या होत्या.
हत्तीवरून मिरवणुकीने मिरवत शिवराय जेजुरीपासून ते राजगडापर्यंत आपल्या पिताश्रींना घेऊन आले होते आणि त्यांचा मानमरातब राखण्यासाठी शिवराय मात्र आपल्या प्रिय पित्याची पादत्राणे पोटाजवळ पकडून जेजुरीपासून ते राजगडापर्यंत चक्क अनवाणी पायानं चालत गेल्याचे पुरावे इतिहासच देतो. कर्नाटकातील गावात शहाजी राजांनी बांधलेले जुने वाडे आजही तसेच अस्तित्वात आहे, पण गेल्या साडेतीनशे वर्षाच्या काळात अन्य मंडळींनी त्यावर कब्जा केला आहे. तसेच त्या काळात दक्षिणेतल्या मराठी बांधवांना तुळजाभवानीच्या दर्शनासाठी एवढ्या दूर येणं शक्य व्हायचं नाही, म्हणूनच शहाजी राजांनी सोळाशे बासष्ट मध्ये बांधलेले माता भवानीचे एक जागृत मंदिर सुद्धा येथून आठ किलोमीटरवर आहे. आज अस्तित्वात असलेली ती समाधीची जागा केवळ महाराष्ट्रपुत्राच्या उपकारामुळे वाचली आहे, ते म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्यामुळे. नेहरूंच्या मंत्रिमंडळात अमरावती जिल्ह्यातील देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख होते. तेव्हा कर्नाटकच्या दौऱ्यावर असताना ते होजिगिरीच्या रानात या पवित्र स्थळाचा स्वतः शोध घेत गेले. त्यांनीच तेव्हा आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाच्या यादीमध्ये हे ठिकाण घेतले, नाहीतर ही अल्पस्वल्प जागा सुद्धा जागेवर राहिली नसती. दुर्दैवानं आज महाराष्ट्रातील साहित्य, इतिहास आदी क्षेत्रातील कोणीही इकडे फिरकत नाही. परंतु गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात ना कोणी तिकडे मंत्रालयातले फिरकले ना कोणी महालातले गेले. आज सर्व राजकीय पक्ष सागरात शिवरायांचे स्मारक बांधण्याची व त्यासाठी हजारो कोटी खर्च करायची भाषा बोलत आहेत. तेही होत नाही आहे, मात्र ते होईल तेव्हा होईल. पण त्याआधी शिवरायांना जन्म देणाऱ्या त्यांच्या पित्याच्या सावलीसाठी कर्नाटकात एक टेम्पो भरून पत्रे तरी पाठवून द्यायची व्यवस्था करूया, असे विश्वास पाटील उद्विग्नतेने म्हणतात. तेथे शहाजीराजांचे मोठे स्मारक व्हावे याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा. धन्यवाद.